Republic Party of India Khobragade पक्षाच्या वतीने मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्यानं नांदेडच्या कलेक्टर ऑफिस कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. दिनांक 10 जून रोजी एक आंदोलन झालं. दलित महिलावर अत्याचार वाढलेले असल्यामुळं आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे आणि किनवट येथील मारेगाव खालसा या गावातील 3 महिलांची हत्या निगृण करण्यात आलेली आहे. तिहेरी हत्याकांड झालेला आहे. या घटनेचा सुद्धा आम्ही धिक्कार केलेला आहे. बांधवांनो, आज आमचा या बेमुदत धरणे आंदोलनात 17वा दिवस आहे. नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने कसली आणखी कारवाई केलेली नाही. आमच्या नांदेड जिल्ह्यातल्या विविध मागण्या अशा आहेत. तिहेरी हत्याकांड झालेल्या पीडितांना शासनाने 1 कोटी रुपये मुआवजा आणि शासनाचे शेती, शासनाकडून शेती मिळायला पाहिजे आणि त्यांचं पुनर्वसन शहरामध्ये, नांदेड शहरात झालं पाहिजे, अशी प्रमुख मागणी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, मौजे डौर गावामध्ये आमच्या दलित महिला उपसरपंच आहेत, सन्माननीय निर्मलाबाई केशवजी गायकवाड यांच्यावर सुद्धा म्हणजे विनयभंगाचा प्रकार झालेला आहे. हे सुद्धा ह्या घटनेसुद्धा आम्ही धिक्कार करतो. तसेच आपल्या नांदेड जिल्ह्यातील अवैध धंदे बेसुमार चालू आहेत. मटका, जुगार अड्डे, क्लब, गुडगुडी आणि अवैध प्रवासी वाहतूकसुद्धा जीवघेणी ही वाढलेली आहे. म्हणून याला पायबंद झाला पाहिजे म्हणून आम्ही प्रशासनाकडे मागणी करून आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. बांधवांनो, आत्तापर्यंतच्या काळामध्ये प्रशासनाने कोणतेही ठोस कार्यक्रम घेतला नाही, त्याच्यामुळं आम्हाला खूप दुःख वाटत आहे. आमचं असं म्हणणं आहे, तात्काळ आमच्या मागण्या संदर्भामध्ये प्रशासनाने विचार करावा, तातडीने आमचे प्रश्न सोडवावे, अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे. वेळ सांगा, वेळ.